नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण आज अ, प्रभाग किती आहे?
प्रभाग सात.
प्रभाग सातमध्ये अ, मशालचे जे उमेदवार आहेत ते वसई विरार शहर महानगरपालिका इलेक्शनमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होण्यासाठी प्रत्येक डोअर टू डोअर प्रचार करत आहेत. बाळासाहेबांचे विचार घेऊन हे मशालचं चिन्ह आज वसई विरारमध्ये किंग मेकर ठरणार आहे असं प्रत्येक जागेवर बोललं जातं. सर, निलेश सर, काय सांगाल की कशा पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे?
नमस्कार, जय मा नमस्कार, जय महाराष्ट्र. आमचा प्रचार एकदम व्यवस्थित घर टू घर चालू आहे. लोकांची आम्हाला साथ पण चांगल्या प्रकारे मिळते आहे. लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या आम्हाला सांगतात वेळोवेळी. आम्ही त्या सोडवण्याचा जेवढा वेळात आम्हाला प्रचार करून ज्या काय समस्या सोडवता येतील त्या आम्ही सोडवतो आहे. बाकीचे त्यांना आम्ही आश्वासनं दिलेली आहेत का ज्या समस्या आता प्रायोरिटी तत्वावर होतात त्या आत्ता होतील, ज्या नंतर होतील त्या पंधरा तारखेनंतर जो काही निकाल लागेल त्यानंतर पण आम्ही तुमच्यासोबत आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तीस वर्षाचा काल जो घडलेला आहे त्याबद्दल आज आम्हाला बोलायचं नाही आहे, पण लोकांनी ठरवलं आहे की यावेळेस नक्की बदल घडवणार आणि लोकं आमच्या पाठीशी आहे.
काय सांगाल दादा की कसल्या काय समस्या आहेत इथल्या? रस्ते, गटार, नाले?
बघा बघा रस्त्याच्या समस्या तर इथे पहिल्यापासूनच आहे, कारण का पण तीस वर्षापासून ज्यांची सत्ता होती त्यानंतर पाच वर्षापासून ते इथे प्रशासनाचा कारभार चालू होता. प्रशासनाच्या कारभारामध्ये जवळजवळ त्यांनी फक्त पॅच मारण्याचे काम हे फक्त आत्ता इलेक्शनच्या आठ दिवसापूर्वी केलं. त्यानंतर ही जनता, ह्या जनतेला सगळ्यांना ना त्या खड्ड्यातच त्यांनी बसवलेलं आहे. आणि त्यामुळे ना हे प्रशासन कोणाचं आहे, वरती केंद्रातलं सरकारचं आहे, भाजपचं आहे. त्यामुळे त्यांनी इथल्या लोकांना वेठीस धरलं आणि आमचं जी इथली जनता आहे त्यांना त्यांनी त्रास सहन करावा लागतोय या प्रशासनामुळे.
साहेब, एक वर्षात काय परिवर्तन दिसतंय का तुम्हाला?
कुठल्या एक वर्षात?
ह्या एक वर्षात म्हणजे बी जे पीचे दोन्ही आमदार आल्यानंतर.
बघा, बी जे पीचे दोन्ही आमदार हे फक्त रील बनवण्यात फक्त माहीर झालेले आहेत. त्यांनी काय कामं केली आणि त्यांनी कुठला अजेंडा त्यांनी बनवला हे त्यांनी आम्हाला दाखवून द्यावा. ही सामान्य जनता आहे, ही लक्षात ठेवा, ही कोणाची ऐकणारी नाही. त्यांना जे करायचं तेच ते करणार आणि त्यांना जे बटन दाबायचं आहे शिवसेना मशालीचं ते दाबणारच आणि यावेळेस ते बदल घडवणार एवढी आम्हाला आशा आहे.
ताई, काय सांगाल कशा पद्धतीने प्रचार चालू आहे? भगिनींना काय सांगताय? जवळ टू डोअर जाताना काय अनुभव येत आहेत?
आम्ही आमची इलेक्शन जेव्हा कोणतीही इलेक्शन होऊ दे, विधानसभा, लोकसभा या नगरसे नगरपालिकेची, आमचा नेहमी प्रचार डोर टू डोरच असतो आणि आम्ही लोकांना प्रत्यक्ष जवळून भेटतो. त्यामध्ये आम्हाला नेहमी प्रतिसाद असतोच. पण आता यांची ई व्ही एमची मशीन काय करणार आहे ते माहीत नाही आहे, कारण यांचा पैसा खोटा आणि मोठा आहे. त्यामुळे लोकांना असं वाटतं की शिवसेनेचे काय प्रचार करतायत किंवा काय हे पोचू शकत आहेत, पण असं नाही. आम्ही बरोबर लोकांपर्यंत पोचतो. लोकांचं लक्ष आमच्यावरती आहे, लोकांचं प्रेम आमच्यासोबत आहे आणि लोकांनी पण आता ठरवले की न्याय करायचा आहे, वेळ आलेली आहे. आत्तापर्यंत हे फक्त खोटं जिंकत आलेलं आहे, कामं काही एक झालेली नाहीत.
जी आश्वासनं दिलेली ती तशीच राहिली आणि गेले दहा वर्ष कोणच कुठलाच नगरसेवक काम करत नाही, त्यामुळे त्यांनाही आता बदल पाहिजे. या आता तर प्रशासनचं नाव सांगत होते, कोरोना काळामध्ये त्यांचा टर्म संपलेला होता असं ते सांगत होते. तर कोरोनामध्ये कोणी खरी मदत केली आहे लोकांना आणि कोण रस्त्यावर उतरलं आहे ते लोकांनी बरोबर जाणीव ठेवली आहे आणि लोकांनी चेहरेही लक्षात ठेवलेले आहेत.
साहेब, लो ताई लोकांनी ते चेहरे बघितले, पण आपले कुटुंब प्रमुख जे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते ते मुंबईवरून अशी यंत्रणा आखली की प्रत्येकाला सुरक्षित आणि आरोग्याविषयी आणि समस्या ज्या काय आहेत ते जाणून घेतले, म्हणूनच आज कोरोनानंतर ही परिस्थिती दिसते आहे आणि नवतरुण किंवा छोटी मोठी पिढी आहे ती चांगल्या प्रकारची इथे उभी आहे. काय सांगाल?
बरोबर, कारण सर्वांना माहीत होतं की कुटुंब प्रमुखांनी जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला त्यांना कोरोनासारख्या महामारीमध्ये काम करता आलं नाही, खुल्लेआम रस्त्यावर उतरता नाही आलं. साहेबांची तब्येत बरी नसतेवेळी देखील साहेबांना तीन तीन चार चार वेळा एक नंबरचे मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं गेलं, ज्या अख्ख्या बाहेरच्या देशांनी जगाने नोंद घेतली आणि इथे म्हणतात की ते काम करत नव्हते. अरे तुम्ही झोपलेल्याचं सोंग घेतलंय, तुम्हाला कसे आम्ही जागे करणार ना, आमचे साहेब तरी कसे जागे करणार. ही निष्ठावंतांची लढाई आहे आणि ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि लोकांनी ती बघितली आहे की बाबा हे निष्ठावंत आहेत आणि ही स्वाभिमानाची आहे. साध्या साधा माणूस म्हणून तुम्ही कोणत्याही पद्धतीने जाऊ नका, तो साधा नाही आहे, शेर आहे, थोडासा थांबला आहे, त्याची झेप खूप मोठी आहे आणि आता तर दोन वाघ एकत्र आलेत.
नक्की दोन वाघ एकत्र आहे. ताई आताच बोललात की झोपलेले लोक होते, आपण मशाल पेटवणार आहेत ना त्यांना दाखवण्यासाठी, काय कराल?
पे नक्की पेटवणार. या भ्रष्टाचाराचा आम्ही राग रांगोळी करणार आहे. जो भ्रष्टाचार वाढलेला आहे ना, आपल्या गोरगरीब जनतेच्या महागाईचा एवढा भस्मासूर झालेला आहे, त्याचा आम्ही नक्कीच मशालने भस्मासूर तो पेटवून टाकणारच आहे. आणि वसई विरा विरार महानगरपालिकाने ब्रह्मन मुंबई महानगरपालिकेवर आपला भगवानी मशाल कायम तेवत ठेवणार आणि नक्कीच भडकेल हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नक्कीच. दादा दादा काय सांगाल की खरोखर निष्ठावंत शिवसैनिक मला आज दिसत आहे तिकडे वसई विरारमध्ये, म्हणूनच आज ही मशाल घेऊन इथे धावत आहेत, काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आता आम्ही घरोघर फिरतोय, आम्हालाही समजतंय लोकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचत आहेत की डुप्लिकेट येऊन गेले, पण आता निष्ठावंत ओरिजिनल आमच्यापर्यंत येत आहेत आणि त्यांनाही समजतंय काम कोण करतंय आपल्या एरियामध्ये आणि कोणतीही सत्ता, कोणतंही भांडवल नसताना ही माणसं आमच्या हाकेला धावून येणारी माणसं आहेत आणि नक्कीच यांना आम्ही यावेळी नक्की साथ देणार आणि या महानगरपालिकेवर आम्ही भगवा फडकवून मशाल पेटवणार.
साहेब, तुमच्या प्रचाराचा वेळ आहे, जास्त वेळ घेणार आहे, शेवटचा प्रश्न करतो. आपल्या तमाम हिंदू आणि शिवसैनिकांना काय आवाहन कराल आपल्याला आवाहन का मतदान करण्यासाठी तुमच्या सर्व पॅनलला?
बघा बघा आमचं जे पॅनल आहे हे सगळं मशालीचं पॅनल आहे, बरोबर आहे. आम्ही तीन जणं उभे आहेत.
आणि आमच्या तिघामध्ये जी ताकद आहे आणि आमच्या पॅनलमध्ये जी ताकद आहे ही जनतेने आम्हाला निर्माण करून दिलेली आहे आणि जनता आमची मशाल पेटवेल. कारण जनतेला माहिती आहे करोनाच्या काळात कोण उभं होतं आणि कोण घरामध्ये जाऊन किंवा कोण बंगल्यांमध्ये राहून, कोण करोना काळात कोण कुठे होतं हे जनतेला सगळं माहिती आहे. त्यामुळे जनता आता विसरणार नाही आहे आणि त्यामुळे आमचं पॅनल हे विजयी होणार हे मी तुम्हाला नक्कीच सांगतो.
एक एक मिनिट.
ताई साहेब बोला.
आमच्या पॅनेलचा उद्देश आहे नगरसेवक बनणे नाही, तर नगराचा चेहरा मोहरा बदलणे आणि लोकांना योग्य तो न्याय देणे, लोकांना जे पाहिजे ते देणार आणि विजय हा मशालचाच होणार.
नक्कीच आताच ताई बोलल्याप्रमाणे आपण नगराचा काया पालट करणार आहोत आणि निष्ठावंत शिवसैनिक आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही ती मशाल पेटवणार आहोत आणि येणाऱ्या महानगरपालिकेत मेन भूमिका ही शिव उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची नक्की असेल आणि वसई विरारवरती नक्कीच भगवा करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरेंचा.
Thank you.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.